नमस्कार मी अनिल उपबादे शिवशंभू बातमीपत्रात आपलं स्वागत आहे पाहूया आजची बातमी कोची इथल्या किराणा दुकानदाराच्या तोंडावर गुंगीचा स्प्रे मारून रक्कम लंपास करण्याचा प्रकार शनिवारी सायंकाळी घडला दुकानातील साहित्य आणि गल्ल्यांतील रक्कम चोरट्याने लांबवली पण चोरी किरकोळ असल्याने दुकानदाराने तक्रार देण्यास नकार दिला आहे याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगली तालुक्यातील खोची इथल्या खोची दुधगाव रस्त्यावर एक किराणा मालाचे दुकान आहे सायंकाळी साडेसहाच्या साखर आणि चहापूड घेण्याच्या बहाना करून दुकानात आले एकाने दुकान मालकांना बोलण्यात गुंतवून तोंडावर स्प्रे मारला दुकानदार बेशुद्ध झाल्यामुळे चोरट्याने गल्ल्यातील रक्कम अंदाजे सातशे रुपये आणि काही साहित्य लंपास केले दुकानदार अर्ध्या तासानंतर शुद्धीवर आल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला पोलीस पाटील मनोज सपकाळ यांनी घटनेची माहिती वडगाव पोलिसात दिली तात्काळ वडगाव पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली याबाबत वडगाव पोलीस ठाण्यात कोणत्याही प्रकारची नोंद रात्री उशिरापर्यंत झाली नाही दुकानदाराने दुपारी घरी जाताना जमा झालेली रक्कम घरी नेली असल्याने चोरट्यांच्या हाती किरकोळ रक्कम लागली दरम्यान या रस्त्यावरून श्री गणेश आगमन मिरवणुका सुरू असताना हा प्रकार घडल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे त्याचबरोबर सराई चोरट्यांनी चोरी केली असावी असा संशय व्यक्त केला जात आहे घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे